जिल्हा परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना प्रचार हा आता शिगेला पोहोचला आहे आणि जिल्हा परिषदेवर कोणत्याही परिस्थितीमध्ये विजय मिळवायचा आणि आपल्याच पक्षाचा झेंडा रोवायचा या विचारानं प्रत्येक पक्ष कामाला लागलेला आहे. याच अनुषंगानं प्रचाराची यंत्रणा कशी आहे, भागामध्ये जनमत कसं आहे आणि एकूणच कोणत्या पक्षाला जनतेचा कौल राहणार, कुठं विजय होणार, कुठं दगाफटका होणार, या सगळ्यावरती चर्चा करण्यासाठी आपण आता आलेलो आहोत ते सातारा जिल्ह्यातल्या पिंपोडे बुद्रुक या जिल्हा परिषद गटामध्ये. आणि या गटामध्ये आपल्या समवेत या भागातले सर्व ज्येष्ठ पत्रकार मित्र आहेत. याच्यामध्ये रेवण शेठ महाजन असतील, त्याच्यानंतर संजयजी कदम आहेत, कमलाकर खराडे आहेत, शैलजी धुमाळ आहेत आणि आमचे रणजित तात्या लेबे आहेत. या सगळे पत्रकार या भागामध्ये गेली अनेक वर्षापासून कार्यरत आहेत आणि त्यांनी इथली राजकीय समीकरणं जवळून बघितली आहेत. कशा पद्धतीनं इथं कोणत्या पक्षाची कशी वाटचाल झाली, राजकीय समीकरणं पुढे कशी बदलत गेली याचा त्यांचा अभ्यास आहे. आपण त्यांच्याकडून इथल्या सगळ्या एकूण परिस्थितीविषयी जाणून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांचं या विशेष कार्यक्रमात स्वागत आहे. खरं तर मी सुरुवात करेन, काय या जिल्हा परिषद पिंपोडे बुद्रुक हा जिल्हा परिषद गट आहे, हा कोरेगाव तालुक्यामध्ये सगळ्यात हाय व्होल्टेज या ठिकाणी लढत होईल असं समजलं जाते. तर आता कोणत्या पक्षाच्या वतीनं इथल्या लढती कशा आहेत हे जरा मला समजून सांगा.
सध्या पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये तसा दुरंगी सामना होणार आहे. वास्तविक असं वाटलं होतं की नाराज मंडळी बंडखोरी करून निवडणुकीमध्ये रंगत आणतील अशी एक शक्यता होती, कारण राष्ट्रवादीचा एक मोठा गट आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही होता. मात्र असं झालं नाही. रामराजे साहेबांचे शिंदे सेनेच्या माध्यमातून राष्ट्रवादी अजितदादा पवार गटांनी एकत्र येत इथं निवडणूक करायचं ठरवलं. त्याच्यामुळे आता सध्या तरी शिंदे सेना, राष्ट्रवादी आणि भाजपा अशी तिरंगी अशी अशी दुरंगीच लढत आहे. अपक्ष उमेदवारांनी पण एक स्वतंत्र पॅनल टाकलेलं आहे, परंतु स्थानिक पातळीवर कार्यकर्ते त्यांना किती मदत करतील किंवा काय त्याच्यावर बाकी निकालाचं भवितव्य अवलंबून राहील. परंतु सध्या सद्यस्थितीत जे राष्ट्रवादीचे नाराज मंडळी आहेत की ज्यांना उमेदवारी नाकारली गेली किंवा ज्यांना उमेदवारी मिळाली नाही, असा गट नक्की कोणाचं काम करणार? त्यांची नाराजी दूर करण्यात रामराजे साहेबांना, माजी आमदार दीपक चव्हाणांना यश येईल का, हा पण एक महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे.
राष्ट्रवादीचा हा गट बालिकेला म्हणून ओळखला जातो. तर तुम्ही म्हणताय तसं राष्ट्रवादीमध्ये दोन गट आहेत.
परंतु राष्ट्रवादी आता अखंडपणे या निवडणुकीला सामोरे जाते. राष्ट्रवादीचे उमेदवार कोण आहेत जिल्हा परिषद?
राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी पुरस्कृत, राष्ट्रवादी आणि शिंदे सेना पुरस्कृत उमेदवार आहेत ते माजी जिल्हा परिषद सदस्य सतीश धुमाळ यांनाच पुन्हा शिंदे सेनेतून उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळे ते धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढत आहेत. सोनके गणातून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकरांचे चिरंजीव आकाश सोळसकर हे गणातून घड्याळाच्या चिन्हावर लढत आहेत. आणि पिंपोडे बुद्रुक गणातून जे तो गण सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे, त्या गणातून रुपाली सुधीर साळुंके या महिला धनुष्यबाणावर लढत आहेत. आत्ताची अशी परिस्थिती आहे. त्याचबरोबर भाजपमधून तिन्ही ठिकाणी एकाच कमळाच्या चिन्हावर उमेदवार देण्यात आलेले आहेत. भाजपाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत ते अमित चव्हाण. त्याच्यानंतर सोनके गणातून भाजपाचे उमेदवार आहेत धनंजय धुमाळ आणि पिंपोड्यातून महिला उमेदवार म्हणून शर्वरी अमोल निकम या निवडणूक करतात.
आता भारतीय जनता पार्टी यावेळी पहिल्यांदाच मला वाटते कमळावरती या ठिकाणी त्यांनी प्रतिस्पर्धी उभी केली आहेत. तर भारतीय जनता पार्टीचं पक्षीय बलाबल कसं आहे या भागामध्ये?
हे सांगू का? तसा हा पिंपोडे जिल्हा परिषद गट हा पहिला हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. त्याच्यानंतर कालांतराने राजकीय फाटाफूट झाल्यानंतर इथं
म्हणून शर्वरी अमोल निकम या निवडणूक करतात.
भारतीय जनता पार्टी यावेळी पहिल्यांदाच मला वाटते कमळावरती या ठिकाणी त्यांनी प्रतिस्पर्धी उभी केली आहे.
राष्ट्रवादी आमदार झाला आणि बघायचं हा पिंपोडे ना हा आता तरी राष्ट्रवादी आणि शिवसेनेला परंतु पिंपोडे जरा हा शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची थोडी हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता.
तर भारतीय जनता पार्टीचं पक्षीय बलाबल कसं आहे या भागामध्ये? जिल्हा परिषद गट हा पहिला
म्हणजे त्याच्यानंतर कालांतराने राजकीय फाटाफूट झाल्यानंतर इथं
म्हणून शर्वरी अमोल निकम या निवडणूक करतात.
भारतीय जनता पार्टी यावेळी पहिल्यांदाच मला वाटते कमळावरती या ठिकाणी त्यांनी प्रतिस्पर्धी उभी केली आहे.
आमदार झाला आणि बघायचं हा पिंपोडे ना हा आता तरी राष्ट्रवादी आणि शिवसेनेला परंतु पिंपोडे जरा हा शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची थोडी हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता.
तर भारतीय जनता पार्टीचं पक्षीय बलाबल कसं आहे या भागामध्ये?
म्हणजे त्याच्यानंतर कालांतराने राजकीय फाटाफूट झाल्यानंतर इथं
म्हणून शर्वरी अमोल निकम या निवडणूक करतात.
भारतीय जनता पार्टी यावेळी पहिल्यांदाच मला वाटते कमळावरती
आमदार झाला आणि मध्ये म्हणलं सोनके राष्ट्रवादी आणि शिवसेना हे चालेल चांगले बऱ्यापैकी चालेल, पण त्यामध्ये पण हा रट आता झालेला ते बरंच राहणार अवलंबून.
या ठिकाणी त्यांनी ओके, म्हणजे दोन गट मध्ये ते एक प्रमाण
राष्ट्रवादीचे काम तर इथं डॉक्टर
आणि मंगेश धुमाळ यांचं सोनके गाव.
सोनके.
मग इथं त्या गावावरती उमेदवारी मिळाली, आमचं गाव पुढे चालत, तमकं गाव मागं राहील, असं काय?
काय झालं होतं माहिती आहे का, एकंदरीत परिस्थिती अशी होती की पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटात पिंपोड्याला जवळपास गेली तिसरी पंचवार्षिक आहे, पिंपोड्याला जिल्हा परिषदेच्या उमेदवारीची संधी मिळालेली नाही. आता मात्र ती संधी मिळेल असं सगळ्यांना वाटत होतं. त्यासाठी डॉक्टर सुयोग लेंबेंचं नाव तर निश्चितपणे आघाडीवर होतंच, पण त्याच्यासोबत रामराजेंच्या गटातून संजय साळुंके हे सुद्धा उमेदवारीसाठी आघाडीवर होते. मात्र शेवटी तडजोडी वरिष्ठ पातळीवर झाल्यानंतर संजय साळुंकेंना थांबायला लागलं. एकंदरीत परिस्थिती बघता पुन्हा सोनक्यातच उमेदवारी गेली. पिंपोडे बुद्रुक हे जवळपास सहा हजार मतदानाचं गाव आहे. त्या गावाला पुन्हा सुद्धा जिल्हा परिषदेला डावलण्यामागचा नेमका वरिष्ठांचा हेतू काय आहे तो काही शेवटपर्यंत अजून इथल्या उमेदवारांच्याही लक्षात आला नाही.
मग त्याचा इम्पॅक्ट मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी
त्याच्यामुळे त्याचा थोडाफार परिणाम होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही.
मग असं पाहिलं तर जिल्ह्यामध्ये भाजपा स्वभाव लढते आणि त्याच्या विरोधामध्ये शिंदे सेना, एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी अखंडपणे लढते.
लढत इथं पण तीच आहे,
पण इथं गटाचं राजकारण मोठे आहे.
पिंपोडे गटामध्ये पण तशीच परिस्थिती. फक्त इथं एक अडचण दुसरी अशी आहे, या ठिकाणचे जे आमदार आहेत आता निवडून आलेले, ते सचिन पाटील आमदार आहेत, ते रणजितदादांच्या माध्यमातून आमदारकी त्यांना मिळाली गेली. आज त्यांना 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 सोडता येत नाही या याच्यामध्ये, की त्यांना ते बाजूला जात नाही. जर पक्षाचं एकीकरण झालं असलं तर सचिन पाटलांची भूमिका नक्की कशी राहणार इथं, तो पण एक जमिनीचा विषय या ठिकाणी या गटात होऊ शकतो. दुसरी गोष्ट, आता मंगेश धुमाळे कृषी सभापती होते जिल्हा परिषदेच्या मागे, त्यांना राष्ट्रवादी डावलली, कदाचित ते अपक्ष म्हणून राहतील असं शेवटच्या टप्प्यापर्यंत वाटत होतं, पण त्यांनी उमेदवारी काढली. काढल्यानंतर ते किती सक्रिय होतात, कारण शेवटी त्या गावामध्ये दोन्ही उमेदवार सोनकेचेच आहेत. मंगेश धुमाळ जरी म्हटलं आणि सतीश धुमाळ ज्यांना उमेदवारी दिली, हे दोन्ही एकाच गावचे उमेदवार आहेत, मात्र गावात राजकीय गट त्यांचे वेगवेगळे आहेत. आणि असं असताना मग हे मंगेश धुमाळ सतीश अण्णांच्या बरोबर किती प्रामाणिकपणे काम करणार हे त्याच्यावर बरंचसं अवलंबून राहील. त्याच्यानंतर पुढची धोरणं ठरतील कदाचित.
रामराजे गटाला पंचायत समितीची उमेदवारी कुठे मिळाली का इथं?
हा, रामराजे गटांचीच उमेदवारी आहे.
आहे ना, मिळाले
पिंपोडे पंचायत समिती.
महिला महिला सर्वसाधारण मधून जी उमेदवारी आहे ती तशी रामराजेंच्या गटाचीच उमेदवारी आहे.
पुढे बुद्रुक गटातून रामराजेंची.
हा, असा
ओके ओके फक्त जिल्हा परिषद डावललं गेलं हा एक
जिल्हा परिषदेला डावलला गेला हा एक
आणि सातत्यानं ती उमेदवारी या वरच्या भागामध्ये जाते, सोनक्यामध्येच गेली सलग तीस तीन टर्म ही नाराजी होती.
हा, गेली तीन पंचवार्षिकी तिसरी टर्म आहे ही जवळपास की.
दुसरा दुसरा विषय असा आपल्याला करता येईल की म्हणता येईल, अमित चव्हाण जो नवीन चेहरा आता लोकांना दिसतो तर तो बऱ्याच दिवसापासून किंवा बऱ्याच वर्षापासून ते सक्रिय राजकारणामध्ये आलेला आहे. सह्याद्री बँक जी माथाडी कामगारांची श्रमिकांची जी बँक समजली जाते, त्या बँकेमधलं परिवर्तन हे अमित चव्हाणांनी घडवलं. भाजपशी मुख्य मोठ्या नेत्यांशी त्यांची असणारी जवळीकता आणि त्यांची काय धोरणं ठरलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांनी इथं आल्यानंतर जे संघटन कौशल्य दाखवले आणि ज्यामुळे भाजपचे एक वातावरण या गटामध्ये तयार झाले, त्याच्यामुळं त्यांची प्रचारात तरी आता तरी आघाडी दिसते. फक्त राष्ट्रवादीमध्ये कशा पद्धतीनं व्यूहरचना आखली जाईल ह्याच्यावर बऱ्यापैकी इथं ठरेल.
तुम्ही जे म्हणला आता की अमित चव्हाण भाजपाची दावेदारी करतायत, ते प्रचारात पण आघाडीवरती गेलेले आहेत, परंतु अमित चव्हाणवर भाजपमध्ये काही लोक इच्छुक होते जे या ठिकाणी शहाजी भोईटे शहाजी भोईटे त्यांनी पण या अगोदर बंडखोरी केली होती, यावेळी ते शेवटपर्यंत करतील का नाही असं तर त्याच्यावरती पण ते
शहाजीराव भोईटे असतील आपल्या वाघोलीचे शहाजी भोईटे केले होते वाटत होतं, पण बंडखोरी थोपवली त्यांची, त्यांची बंडखोरी थांबण्यात यश मिळवले त्यांना. त्यांनी दोन्हीकडे अर्ज टाकले होते, शेजारच्या गटात पण त्या शहाजी भोईट्यांचा अर्ज होता आणि पिंपोडेमध्ये पण टाकला होता.
अंतिम अर्ज घेण्यापर्यंत एक नाही त्यांची अं, मानसिकता होती. अपक्ष लढण्यापर्यंत एक एक दोन्ही गटातले, दोन्ही गणातले अं, गटात असं त्यांनी चाचपणी केली यावेळेला अपक्ष यांनी पण दोन्ही बाजूच्या नाराज असणाऱ्यांनी, परंतु अं, दोन्ही पक्षाला एक नाही ते थोपवण्यात अं, यश आलं त्याच्यामध्ये.
हा
दुसरं गोष्ट आहे की पिंपूरच्या पहिल्या इच्छुकापासून आहे ना त्यांची मागणी होती झेडपीसाठी, त्याच्यानंतर थोडीफार नाराजी असणार आहे, परंतु पिंपूरमध्ये सहा हजार मतदान आहे. ते सहा हजार मतदान अं, कुणाकडे कल घेत आहे हे निर्णायक अं, भविष्यात ठरू शकेल.
निर्णय निर्णायक ठरणार आहे.
एकूण काय इथली भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी दोघांनीही पिंपळसारख्या मोठ्या बाजारपेठेतल्या मतदारांना बाजूला ठेवून उमेदवाऱ्या बाहेर दिलेल्या आहेत. त्यामध्ये निर्णायक भूमिका जी राहील ती सगळी पिंपळ्यावरती आहे.
पिंपोडे गावचे राहील.
या पिंपळ्यात कोण कसं मोर्चे बांधणी करते आणि नाराजांचा कोणाचा गट किती प्रामाणिकपणे काम करतोय हे सगळं या दोन तीन दिवसातल्या शेवटच्या घडामोडी असतात, याच्यावरती अवलंबून राहणार आहे. हे सगळं करत असताना तुम्ही आता जवळून बघता इथल्या म्हणजे राजकीय पक्ष बघताय तर उलथापालथ याच्यानंतर काही जे राजकीय घडामोडी घडतील असं काय वाटतंय काय तीन दिवसामध्ये?
परवा सतीश धुमाळांचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम संकेत झाला, त्यावेळेस त्यांनी जाहीर सभा घेतली. त्या सभेला हजारोने लोक आली होती. याच्यानंतर वाटतं म्हणजे आता तरी सतीश धुमाळांचे धुमाळांचं वातावरण चांगलं आहे आता,
वातावरण चांगलं आहे.
ओके.
कारण ती एवढी लोक होती की न भूतो न भविष्य असे हा आहे झाली.
आणि काय ऐनवेळी उमेदवारी जाहीर झाली होती
म्हणजे तिथं बाबासाहेब सुहासकरांचे प्रयत्न असतील किंवा सतीश धुमाळांचे असतील प्रयत्न झाले. मग सोनकी गाण्यातली जी झाली सभा त्याच्यानंतर आता वाटतं की सतीश धुमाळ आता ते आता
मग एकूणच काय तर आता मग भाजपाचा प्रचाराचं कसं काय चाललंय आता?
वातावरण चांगलं आहे.
भाजपाचा प्रचार कोणत्या स्टेजला आहे आणि कसं चाललाय तो?
कोण कोण याला कोणी येईल असं वाटतं बरं?
भाजपचा प्रचार अतिशय मुख्यमंत्रीचं आता जरा दादांच्या अशी घटना घडल्यामुळे मुख्यमंत्र्यांचं तसं कार्यक्रम आता पुढे ढकललेले आहे.
मुख्यमंत्री येतील का वगैरे?
तीन दिवसाचा खूप मोठा
अमित चव्हाण अमित चव्हाण आता प्रचारामध्ये म्हणले आघाडी घेतली, आता घर टू घर प्रचारावर सगळ्यांचं भर आहे.
आघाडीवर होते.
निश्चितच अमित चव्हाणांनी प्रचाराची या भागामध्ये, या गटामध्ये निश्चितच आघाडी घेतलेली आहे त्यांनी आता. आणि अमित चव्हाण साहेबांच्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन अतिशय चांगला आहे. काम करण्याची भूमिका त्यांची स्पष्ट आहे लोकांची. लोकही त्यांच्याकडे जात आहेत आणि तेही लोकांची कामं भरपूर प्रमाणात केलेली आहेत त्यांनी.
ओके. आणि मग त्यांना जो चेहरा भेटला राष्ट्रवादीतनं, त्या सतीश चव्हाणांचे दुसरी टर्म आहे, त्यांच्याविषयी लोकमत कसं काय आहे?
सतीश अण्णांच्या विषयी सुद्धा लोकमत या भागामध्ये तसं चांगलंच आहे. ते जे जिल्हा परिषद तिथे लढून तिथे लोकांची भरपूर प्रमाणात त्यांनी कामं केली होती आणि त्यांच्याकडे लोकांची मोर्चेबांधणी भरपूर प्रमाणात त्यांनी केलेली आहे.
ओके. एक एक लोकनेता आहे, एक लोकांच्यात आलेला नेता आहे आणि एक नियोजनातला नेता आहे. या दोघांची आता आमने सामने या ठिकाणी दुरंगी लढत होणार आहे.
बरोबर,
पिंपोडे पिंपोडे गटातली निवडणूक ही काटेकी टक्कर होणार आहे शेवटपर्यंत, सस्पेन्स राहणार नाही.
ओके.
समजणार नाही कोणाला.
हा, समाधान.
इथं आता इथं तुम्ही आता प्रचार पण जवळून बघताय बऱ्यापैकी.
एकंदरीत आहे ना, भाजपाची निवडणूक स्ट्रॅटेजी जी आहे आणि त्यांचं जे निवडणुकीसंदर्भातलं मायक्रो प्लॅनिंग ज्याला म्हणतो आपण, ते मायक्रो प्लॅनिंग अजूनपर्यंत कधी राष्ट्रवादीच्या नेत्यांना करता आलेलं नाही, अशी परिस्थिती आतापर्यंतची होती.
हा,
आता मात्र त्यांना मायक्रो प्लॅनिंग करून आहे ना, होम टू होम अगदी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचावं लागेल अशी परिस्थिती आहे. जसं की मागच्या वेळेला मंगेश धुमाळांच्या वेळेला जी निवडणूक झाली ती निवडणूक अतिशय एकतर्फी झाली. वास्तविक त्यावेळेला सुद्धा
राष्ट्रवादी गट होता.
भाजपानं भाजपानं उमेदवारी दिलेली होती, परंतु पहिल्यांदाच कमळाच्या चिन्हावरती निवडणूक झाली. त्यावेळेला तिरंगी लढत झाली होती. त्याचा फायदा नकळतपणे का होईना पण थोडा राष्ट्रवादीला झाला होता. राष्ट्रवादीचं प्राबल्य असलेलाच गट आहे. मात्र गेल्या आठ नऊ वर्षामध्ये एकूण राजकीय परिस्थिती पाहता भाजपाचीही ताकद वाढलेली आहे, हे पण नाकारून चालणार नाही.
परवा अमित चव्हाणांना आम्ही हा प्रश्न विचारला होता प्रचार सभेमध्ये मुलाखत घेताना, ह्या राष्ट्रवादी बालेकिल्ला, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की बालेकिल्ला आता काही दोन हजार चौदा नंतर राहिलेला नाहीये,
बरोबर, राहिलेलं नाही.
हा, मग मी
बऱ्यापैकी आम्ही त्यांची आमची ताकद वाढवलेली आहे आणि राहिलेला बुरुज पण आम्ही ह्या चार दिवसात ढासळतोय.
त्यांनी मग सांगितलं आपल्याला,
बरोबर आहे, बरोबर.
तेच तेच सांगायचंय की कसं असतं, प्रत्येक निवडणुकीच्या वेळचे वातावरण आणि परिस्थिती वेगळी राहते.
दोन्ही लोकसभा त्यांनी घेतल्या पहिले, बदललेले
मतदारांमधली त्यांच्या मनातली भावना पण बदललेली असते. प्रत्येक वेळेला तीच भावना राहील आणि लोक आपल्याला मदत करतील किंवा मतदान करतील अशी भूमिका कुठल्या राजकीय पक्षाने घेऊन जर ती स्ट्रॅटेजी राबवली तर ते त्याच्यासाठी धोक्याची घंटा.
पण आता इथं इथं काही अपक्ष पण उभे राहिलेत, तर त्यांचा काय फरक?
नाही, अपक्ष आहे, अपक्षांचा थोडाफार परिणाम होऊ शकतो, नाही अशातला भाग नाही, परंतु ते मतदान नेमकं कुणाचं जाणार?
बरोबर.
आता आता अपक्षांचं झालं, पण मला एक म्हणायचं, तुम्ही आता इतकी अनेक वर्षे या पत्रकारितेमध्ये आहात, प्रचार सभा बघितल्यात, रॅलीज बघितल्यात, अनेक नेते या भागामध्ये येऊन गेलेत. ते आताच्या निवडणुकीमध्ये प्रचाराचे मुद्दे नक्की काय आहेत? म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक आहे, मग लोकल लेवलचे प्रश्न आहेत का राष्ट्रीय पातळीवरचे विजन मांडून मतं मागली जातात, नक्की काय आहे?
लोकल विषय पाणी प्रश्न, रस्ते.
लोकलचं आता गेलं प्रकाशराव, काय माहिती का की गेले बावीस बावीस वर्ष आपण जेव्हा पत्रकारिता या क्षेत्रामध्ये करतोय तेव्हा इथं प्रामुख्यानं ते जे मुद्दे आहेत तेच आजही प्रचाराचे मुद्दे आहेत. इथला पाणी प्रश्न, वसना प्रकल्प आणि उद्योग उद्योग ह्याच्यापेक्षा वेगळ्या काय भूमिका कुणाच्या नाही किंवा युवकांचा रोजगार ह्याच्यापेक्षा आताही निवडणुकीत काही वेगळे मुद्दे ठरणार नाही. तेच मुद्द्यांच्या बाबत आम्ही हे करू, आम्ही ते करू, एवढीच आश्वासनं दिली जातात.
त्याच आश्वासनावरती निवडणूक फिरते.
मुळातच आहे ना, निवडणुकाच ह्या उत्तर भागातल्या पाणी प्रश्नाभोवती फिरलेल्या आहेत आतापर्यंत सगळ्याच, पण अजूनपर्यंत कोणालाही तो प्रश्न सोडवायला यश आलेलं नाही.
बरोबर आहे.
ही वस्तुस्थिती आहे, सगळ्यांनी मान्यच करावी लागेल.
प्रचाराचा मुद्दा आपला ठरतोय प्रत्येक वेळेला.
प्रत्येक वेळी लोकांना भावनिक आवाहन करायचं, मी हे करीन, मी ते करीन. आता सध्याची परिस्थिती अशी आहे की कुणी विकासात्मक मुद्द्यावर बोलायचं आणि कुणी आश्वासनं द्यायची, हा इथून पुढचा खरा प्रश्न आहे. लोकांच्या समस्या जशा तशाच आहेत. उद्या माहीत नाही येणारा सुद्धा तो सोडवणार आहे की नाही, किंवा त्याला तरी ते शक्य आहे की नाही. लोक तर मतदान एखादं कोणाच्या तरी विजयाचं मतदान पल्ल्यात टाकणारच आहे.
बरोबर आहे.
आता नेमकी भूमिका उमेदवार कोणती घेऊन लोकांपुढे जाणार आहे?
म्हणजे जनतेला या या तरी पंचवार्षिक मध्ये पाणी मिळेल का, किंवा त्यांची थोडीफार तरी आश्वासनाची पूर्तता झाली पाहिजे.
लोकांची जी ओढ राहते का नाही ती बऱ्यापैकी सत्तेच्या दिशेनं राहते. आता इतर जे आपण आतापर्यंत झालेल्या निवडणुकांचे निकाल बघितले तर तशी परिस्थिती आहे. उद्याच आपल्या भागातली काय परिस्थिती राहील आणि समस्या कोण सोडवू शकतो त्याचा जनता शंभर टक्के विचार करून त्या पद्धतीचं मतदान करेल.
बरोबर आहे.
ते भागातले प्रश्न अजून तसेच निरुत्तरच आहेत. पाणी प्रश्न, रस्ता आणि निवडणुकीमध्ये येतात, परंतु ही वास्तव आहे आणि निवडणुकीमध्ये फक्त केवळ चर्चा होती. वास्तविक आहे मतदार पण त्या अनुषंगाने किंवा भागातली जनता त्या अनुषंगाने त्याकडे एवढं गांभीर्याने पाहत नाही. त्याच्यामुळे निवडणूक नेहमीप्रमाणे येतात जातात अशा पद्धतीनेच चालू आहे.
म्हणजे काय, जर आता पलीकडे अलीकडच्या परिस्थितीमध्ये बघितलं तर या पिंपोडच्या गटामध्ये आपण या पत्रकार मंडळींची चर्चा केल्यानंतर असं जाणवतं की पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद हा कोरेगाव तालुक्याच्या उत्तरेच्या टोकाला आहे. हा जोडला गेला आहे फलटण मतदारसंघाला, त्याच्यामुळे इथलं सगळं राजकारण हे फलटणच्या नेतृत्वावरती अवलंबून आहे.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे,
हे पूर्वी हे कोरेगावच्या सगळ्या याच्यामध्ये होतं.
बरोबर आहे. कोण हा कोण रचना झाली नव्हती त्यावेळी.
हा, आणि कोरेगावचे नेते मंडळी सांगतील तो हा भाग होता.
बरोबर आहे.
आणि या सगळ्या संदर्भामध्ये हा मतदारसंघ किंवा इथली लोक हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर या भागामध्ये भारतीय जनता पार्टीनं हातपाय पसरायला सुरुवात केली आणि बऱ्यापैकी त्या त्यांना यश येताना दिसते. आणि म्हणूनच आज या मतदारसंघातल्या या पत्रकार सगळ्यांच्या बोलल्यानंतर असं जाणवते की बालेकिल्ला राष्ट्रवादीचा असताना देखील भारतीय जनता पार्टीनं खूप तगडं मोठं या ठिकाणी आव्हान उभं केले आणि हे पहिल्यांदा दिसते.
हम्म.
आणि म्हणून आता आमचे मित्र म्हणले की या मतदारसंघामध्ये कधी नव्हे ती यंदा काटेकी टक्कर पाहायला मिळते.
भारतीय जनता पार्टीकडून अं, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि जिल्हा यावेळी कसल्या परिस्थितीमध्ये त्यांना जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टी झेंडा रोवायचा या हिशोबाने त्यांनी स्वबळावरचा नारा नारा दिलेला आहे. आणि तसं असताना इथली जमेची बाजू की राष्ट्रवादीची इथं मोठी तगडी ताकद आहे. खासदार लक्ष्मणराव पाटील यांच्यापासून त्यांचा त्यांना मानणारा मोठा गट या भागात तयार होत आहे आणि रामराजे निंबाळकर यांना मानणाराही मोठा गट या ठिकाणी आहे. हे संपूर्ण राष्ट्रवादी अखंडपणे या निवडणुकीला सामोरं जाते. या या राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर तेही या भागातले आहेत, त्याच्यामुळे त्यांचीही या निवडणुकीवरती मोठं लक्ष राहणार आहे. दुसऱ्या बाजूला अमित चव्हाण सारखा युवा कार्यकर्ता आहे ज्यानं भाजपाच्या पक्ष संघटनेत मोठ्या प्रमाणात काम केलं आहे आणि भाजपाचे आणि राष्ट्रवादीचे जवळचे असलेले आमदार सचिन पाटील यांचा कल हा भाजपाकडेच आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा यांना मानणारा मोठा गट या भागामध्ये आहे. त्याच्यामुळं एवढ्या मातब्बर मंडळींची प्रतिष्ठा या ठिकाणी पिंपोडे जिल्हा परिषद बुद्रुक पिंपोडे जिल्हा परिषद गटामध्ये लागलेली आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे इथली लढत राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा आणि तीही काटेकी टक्करच होणार आहे. येत्या दोन तीन दिवसात आपल्याला समजणार आहे की या लढतीमध्ये कोणाला यश मिळते आणि कोण इथल्या जिल्हा परिषदेचा दावेदारी कोण इथल्या जिल्हा परिषदेवरती आपली विजयी पताका फडकवणार आहे. तुर्तास आपण इथंच थांबूयात. पुन्हा नव्या विषयासह नव्या गटामध्ये आपण भेटूयात.